ए भाई उमेशराव.
नाही नाही, त्यांनी सही करून पाठवल्याशिवाय देत नाही.
मी प्रभाग क्रमांक 1 मधील सर्व मतदारांचे आभार मानतो की त्यांनी विकासालाच महत्त्व दिलं आहे. विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक झाली. आणि जसं तुम्हाला जर वाटत असेल चुरशीची वगैरे, तर मला चुरशीची वगैरे वाटली नाही, कारण की माझ्या भागात जरी स्थानिक उमेदवार असले, काही जण काही चुरशीचं वाटू लागले तरी पण मी तिथं लीडच आहे. मला कुठं तिथं लीड नाही असं गोष्ट नाही, मी सर्वकडे लीडच आहे. आणि प्रभागातील लोकांनी फक्त विकासाला महत्त्व देऊन आम्हाला निवडून दिलं आहे. मागील 10 वर्षापासून मी 2 टर्म नगरसेवक आहे, तिसरा टर्म नगरसेवक म्हणून मला निवडून दिले जनतेने. जनतेचे जे काही मूलभूत सुविधा सोडवत आलेलं आहे त्याच प्रकारे किंवा त्याच्यापेक्षा जोमाने माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या नेतृत्वाखाली जे काही बी राहिले असतील समस्या, जे काही अडचणी येत असतील ते सगळं पूर्ण करण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे पूर्ण करणार आहे.
त्या माता भगिनीचं मनापासून आभार मानतो.
मोरे साहेब जरा
त्या भागातल्या लोकांनी आम्हाला या बेकारच्या फालतू गोष्टीला भीक न घालता आम्हाला चारही उमेदवाराला आपण भरगच्च मताने निवडून दिलात. आम्ही आपले ऋण आहोत. विजयकुमार माजी पालकमंत्री तथा विजयकुमार देशमुख मालक आमदार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चारही उमेदवार या भागातला विकास कायापालट केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आज जेणे जेणे असं आमच्या विरोधात जे प्रचार केलता त्यांना ह्या मायबाप जनतेने त्यांना चपराच मारून त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. मी ह्या मायबाप जनतेचं मी कोटी कोटी अभिनंदन, त्यांचे मी आभार तर मानणार नाही, कारण का मी तुमच्या घरातला सदस्य आहे. मी तुमच्या त्या भागातील मला भरपूर कामं करायचे असल्या कारण मी आभार मानणार नाही. आपलं साथ दिल्या कारण असल्या कारणाने आम्ही चारही उमेदवार आपल्याला कटिबद्ध आहोत. आपण काय बी आम्हाला काम सांगावं, त्या भागातला कायापालट केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. धारावीचे त्या ज्या टाईप धारावीची झोपडपट्टी आहे त्या टाईप त्या भागातला विकास केल्याशिवाय आम्ही चारही उमेदवार स्वस्त बसणार नाही. आणि परत एकदा मी मायबाप जनतेचं मनापासून आभार मानतो. एवढ्या वर्ष आम्ही लढत आलो, झगडत आलो, विकासाला मत देऊन आपण आमच्यावर विश्वास ठेवला. मी आपलं कोटी कोटी अभिनंदन करतो आणि मी थांबतो. जय भीम, जय भारत.